तील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करण्यात येते की गारगोटी शहरामध्ये कावीळ आजाराचे संशयित रुग्ण आढळत असल्याने सर्वांनी पाणी उकळून गार करूनच पाणी पिण्यात यावे. पिण्याच्या पाण्यामध्ये शुद्धीकरणासाठी मेडिक्लॉरचा योग्य प्रमाणात वापर करावा व हे पाणी शुद्ध असल्याने पाणी संपेपर्यंत पिण्यासाठी वापरण्यात यावे. शहरातील गरोदर माता, लहान बालके, विद्यार्थी व आजारी वयोवृद्धांनी पाणी उकळून गार करूनच प्यावे. आपल्या घराभोवतीचा परिसर स्वच्छ करावा. घरातील खर्चाचे व पिण्याचे पाणी झाकून ठेवावे. तसेच या आजाराविषयी काही अडचणी आल्यास आरोग्य विभागाकडील आशाताई यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.